नवरात्र उत्सवात स्त्री शक्तीचा जागर केला जात असताना आणि कन्या साजरा केला जात असताना सोनगिरीत तीन वर्षाच्या बालिकेवर अत्याचार केल्याची संतापजनक घटना घडली आहे या नाराधामाला सोनगीर पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत सोनगीर गावात राहणाऱ्या महिलेने पोलिसात दिलेल्या फिर्यादीनुसार दिनांक तीस सप्टेंबर रोजी संध्याकाळी सात वाजेच्या सुमारास फिर्यादी महिलेच्या तीन वर्षीच्या मुलीला आरोपी हा त्यांच्या घरी घेऊन गेला तेथे त्यांनी तिच्यावर अत्याचार केला तक्रारदार महिलेच्या फिर्यादीवरून आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे व त्याला अटक देखील करण्यात आली आहे जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी धुळे आम्हाला सा साडेबारा वाजता असं कळालं की काल रात्री सोनगीर येथे एक निरागस बालिका तीन वर्षाची माळी समाजाची तिच्यावर एक दुर्भाग्यपूर्ण तिच्या काकाच्या मुलानेच जो दुर्भाग्यपूर्ण कृत्य केलेला आहे भरतकार प्रकरणात त्याच्यावर फॉस्को गुन्हा डिपार्टमेंटने डिपार्टमेंटने तो गुन्हा दाखल करून यांना सहकार्यच केलेलं आहे पण ह्या कुटुंबाची अपेक्षा अशी आहे की त्याच्यावर जो गुन्हा लागलेला आहे त्याच्यावर त्याला फास्ट ट्रॅकमध्ये आपल्याला चालवायचं आहे आणि फॅ फास्ट ट्रॅकमध्ये चालवून तातडीने त्याच्यावर लवकरात लवकर त्याला फाशीची शिक्षा व्हावी दुसरं आमचं असं म्हणणं आहे की जेव्हापर्यंत त्याला तातडीने फाशी दिली जाणार नाही अनेक केसमध्ये अनेक वर्ष लागून जातात आणि फाशी न लागल्यामुळे असे जी असे राक्षस पैदा होतात ह्या राक्षसांना एकच उपाय आहे की त्यांना क्षणाचा विलंब न करता कायद्यामध्ये तरतूद आणून आपल्याला जसाच आपल्याला जी रिपोर्ट येईल त्याच्यात आपल्याला रिपोर्टमध्ये आप आपल्याला कळतं बलात्कार झालेला आहे तो बलात्कार जसाच घोषित होईल तर कायद्यामध्ये बारकावे न बघता त्याला फाशीची शिक्षा देऊन द्यायला पाहिजे तो राक्षस अठरा वर्ष पूर्ण झालेलं आहे त्याचं दुसरं असं आमचं म्हणणं आहे की या कुटुंबाच्या मागे सोनगीर वास सोनगीर येथील महिलांनी आणि ज्या कुटुंबाच्या व्यक्तीने बलात्कार केलेल्या त्याच्या आईने बहिणीने मावशीने या कुटुंबाच्या मा सोपोटला उभं राहायला पाहिजे जेणेकरून असे मानसिकतेचे रोगी बाहेर होतील आणि सोनगी सोनगीर शहराच्या प्रत्येक स्त्रीने यांच्या पाठीशी येऊन यांचं मनोबल वाढवायला पाहिजे कुणा असे कृत्य होऊ नये सोनगीर शहरामधली सोनगीर गावामधली ही दुर्भाग्यपूर्ण पहिली अशी घटना घडलेली आहे पुढे अशा घटना कोणत्याही आजूबाजूच्या खेड्यात महाराष्ट्रभर घडू नये याच्यासाठी प्रत्येक स्त्रीने आता दुर्गादेवीचे दिवस चालू आहे तर स्वतः दुर्गाचा संचार करून आपल्या अंगामध्ये एक प्रामाणिकपणे या कुटुंबाच्या मागे दुर्गादेवी म्हणून सपोर्ट करायला उभं राहायला पाहिजे अशी आम्ही विनंती करतो आणि या दुर्भाग्यपूर्ण घटनेचा आम्ही कड जाहीर निषेध करतो आणि या कुटुंबाला वाईट टाकायला पाहिजे आणि व्यक्तीच्या त्या मुलालाही वाईट टाकायला पाहिजे असं आम्ही बोलतो